म्हणजे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एम आय डी सी व्हावी यासाठी मी प्रयत्न करत आहे महाविकास आघाडीच्या काळामध्ये चांगले अधिकारी चांगले मंत्री ज्यांना कुठंतरी रोजगार आपल्या या राज्यामध्ये यावा यासाठी ते प्रयत्न करत होते अशी लोकं तिथं असल्यामुळे माझ्या मतदारसंघाच्या हजार एकराच्या एम आय डी सीची प्रक्रिया मी नव्वद टक्के पूर्ण केली अधिसूचना फक्त राहिली होती दुर्दैव असं सरकार बदललं मग उदय सामंत साहेब मंत्री झाले त्या दिवसापासून आत्तापर्यंत फक्त एक सही करायची आहे ती सही ते करू शकले नाही त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांचा दबाव आहे मुख्यमंत्री साहेबांचा दबाव आहे नाही तो त्यांनी त्या ठिकाणी सांगावा पण एका सहीमुळे माझ्या मतदारसंघातले हजारो युवांना अडचण आलेली आहे प्रत्येक अधिवेशनामध्ये हा मुद्दा मी मांडला अधिवेशनामध्ये एखादा आमदार जेव्हा मुद्दा मांडत असतो अध्यक्ष अध्यक्षांच्या साक्षीने आणि त्या मुद्द्याला नाही तर तो प्रश्न जो मांडला त्याला उत्तर जेव्हा मंत्री सकारात्मक दृष्टिकोनातून देत असतात त्याला आश्वासन म्हणतात आणि ते आश्वासन देऊन की तुमच्या मतदारसंघामध्ये एम आय डी सी होणार म्हणजे होणार ते आश्वासन देऊनसुद्धा गेल्या दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी ते, ते आश्वासन पूर्ण केलं नाही आश्वासन समिती असते ती अजूनपर्यंत त्या ठिकाणी कारवाईत नाही आहे हक्कभंग आणला त्याच्यावर काय झालं नाही गव्हर्नर साहेबांना गेल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी मी पत्र दिलं कारण का जेव्हा अधिवेशनामध्ये जे काय रूल्स प्रोटोकॉल आहे तो पाळला जात नसेल तर आपल्याला शेवटी गव्हर्नर साहेबांकडे जावं लागतं त्यांनासुद्धा तिथं पत्र हे दिलं आहे पण ह्या सगळ्या गोष्टी करून या अधिवेशनामध्ये तरी हा विषय जे शेवटचं अधिवेशन आहे तो मार्गी लागेल ला अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती म्हणून अध्यक्ष महोदयांना पत्र दिलं मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलं की मी अधिवेशनाच्या आवारामध्ये तिथं उपोषण करणार आहे हा विषय तुम्ही मार्गी लावा तो जो तुम्ही लावला नाही तर मला पर्याय राहणार नाही आजच्या दिवशी औचित्याचा मुद्दा तुम्ही मांडा असं मला अध्यक्ष महोदयांनी सांगितलं आणि त्याला मंत्री महोदय सकारात्मक उत्तर देतील असंही काय प्रमाणात अंदाज हा त्या ठिकाणी मला दिला होता पण जेव्हा मी तिथं तो विषय मांडला तेव्हा अध्यक्ष महोदयांनी याच्यामध्ये लक्ष घाला एवढंच बोललो आणि मंत्री महोदय उत्तर त्याच्यावर काही दिलं नाही म्हणजे माईक चालू होण्याच्या पूर्वीच ते खाली बसले म्हणजे कुठेतरी उदासीनता युवांना हाताला काम देण्यासाठी या सरकारच्या मनामध्ये त्या ठिकाणी दिसते आज उपराष्ट्रपती महोदय आपल्या या आवारामध्ये या पवित्र ठिकाणी येणार आहे जिथं सामान्य लोकांना न्याय मिळण्याची अपेक्षा असते आत्ता मी उपोषणाला बसणार आहे मी पत्र मुख्यमंत्र्यांना देऊन झालं उपमुख्यमंत्र्यांना देऊन झालं मंत्री महोदयांना झालं अध्यक्षांना झालं जे जे काय माझ्याकडे हे साधनं होती ती सगळी त्या ठिकाणी मी दिली वापरलेली आहेत आत्ता पायऱ्यांवर जाऊन उपोषण करणार आहे गेल्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होत तिथं मी बसलो होतो पण आज उपराष्ट्रपती येणार आहेत ते जेव्हा या प्रांगणामध्ये येतील या पवित्र ठिकाणी येतील त्यांनासुद्धा कुठंतरी आम्हाला सांगावं लागेल की जी पवित्रता या महाराष्ट्र सदनाची पूर्वीच्या काळामध्ये होती ती आता राहिलेली नाही शब्द देऊन आश्वासन देऊन सुद्धा या ठिकाणी कामं होत नाही त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा पत्र हे दिलेलं आहे लिहिलेलं आहे चार वाजता ते इथे येत आहेत चारच्या आधी मंत्री महोदय आले आणि आम्हाला जो अधिसूचना त्यांनी काढली तो विषय त्या ठिकाणी संपेल नाही मग जे काय व्हायचे ते त्या ठिकाणी होणार आहे माझ्याकडे पर्याय राहिला नाही डेकोरेनमध्ये हा विषय येत नाही मी समजू शकतो पण जिथं सामान्य लोकांचा जीवनवर्णाचा प्रश्न आहे नोकरीचा प्रश्न आहे माझ्या मतदारसंघातल्या युवांचा प्रश्न आहे त्यांच्या माता प्रश्न आहे तर हे डेकोरेम वगैरे राहिलं बाजूला पण मी तो प्रश्न उपोषणाच्या माध्यमातून जे माझ्याकडे साधन आहे ते मी वापरणार आठशे किलोमीटर चाल तुमच्यात हिंमत आणि धमक असेल तर तुम्ही नवीन एम आय डी सी आणा दोन एम आय डी सी जर कर्ज जामखेडमध्ये होत असतील तर तिथे असणाऱ्या युवांना फायदाच होणार आहे पण तुम्ही एम आय डी सी आणत असताना अशा काही ठिकाणाचा सर्वे करता तिथं फॉरेस्ट आहे म्हणजे तिथं काहीच येणार नाही एखाद्याला डिग्री आज मिळाली आणि आज काम तेला कुनी ही विचरत नाही मिळालं वर्षाली त्याला कुणीही विचारत नाही त्यामुळे आजचा विषय आजच सोडवणं फार महत्वाचं आहे एमआयडीसी पूर्ण ही मंजूर आहे फक्त सहीची त्या ठिकाणी जरूर आहे दोन नॅशनल हायवेच्या कोपऱ्यावर ही एम आय डी सी असल्यामुळे तिथं नक्कीच मोठ्या प्रमाणात कंपन्या येतील आम्ही कंपन्यांशी सुद्धा बोललेलो आहे त्यामुळे श्रेयवाद कदाचित त्यांना करावा असेल मी तर म्हणतोय ही एम आय डी सी तुम्ही मंजूर आण करून आणली हा श्रेय तुम्ही घ्या पण कशाला ताटकळत ठेवता आत्तापर्यंत एखाद्या कंपनीचं भूमिपूजन सुद्धा तिथं झालं असतं आणि असंघटित आणि संघटित क्षेत्रातल्या मुलामुलींना तिथं कामसुद्धा मिळालं असतं पण काही लोक फक्त राजकारण करायला त्यांना जमतं आणि तेच राजकारण माझ्या विरोधकांनी आणि दुर्दैव असं अशा पद्धतीच्या नेत्याला त्यांच्या प्रमुख नेत्यांनी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा पाठबळ दिलं याच्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांचं सुद्धा विजन आणि विचार त्या ठिकाणी आपला कळतात हे बघा मला माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी कशासाठी निवडून दिलं आहे तर माझ्या मतदारसंघातले जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी समजू शकतो आज माझं सरकार नाही आमच्या विचाराचं सरकार नाही पण हे असताना गप्प बसणं पण योग्य नाही जी जी काय साधनं ती वापरावी लागतात कारण का लागता विश्वासाने लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे युवांनी माझा विश्वास ठेवला त्यामुळे रस्त्यावर बसायचं असेल आठशे किलोमीटर चालायचं असेल मी कुठेही लाजत नाही का कारण का ज्याच्यासाठी मी लढतो ते अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे त्यामुळे सरकार विरोधातला असलं तरी शेवटपर्यंत मी लढणार आणि आज आणि उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे माझ्याकडे दुसरा पर्याय राहिलेला नाही चार महिन्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे ह्यांनी जर नाही केलं तर शंभर टक्के त्यावेळेस याच्यापेक्षा मोठी एम आय डी सी आम्ही मंजूर करून घेऊ शकतो एम एस आर डी सी आणि खास करून एम आय डी सी सुद्धा हे पैसे काढण्याचं एक माध्यम आहे आम्ही एम आय डी सीसाठी इथं लढतोय आणि जे नेते त्याच्यातून खिरापत वाटत आहेत नाही तर कॉन्ट्रॅक्टर मोठे करतायत आज एम आय डी सीचा मुद्दा असल्यामुळे याच्या खोलात जात नाही पण आमच्याकडे बरीच काय कागद आलेली आहे आज माझं उपोषण होऊ द्या मंत्री महोदय याबाबतीत काय करतात बघू द्या पण ही जी खि हिरापत आहे हा जो पैसा आहे असंही म्हणलं जातं की एम एस आर डी सीचा म्हणजे समृद्धी मार्ग महाराष्ट्राची समृद्धी व्हावी म्हणून हा मार्ग केला गेला पण ह्यातून ज्या पद्धतीने पैसा काढला गेला तो पैसा हा गुजरातचं जे भाजपचं इलेक्शन होतं त्याला फंडिंग देण्यासाठी सुद्धा केला अशी चर्चा काही पत्रकारांमध्ये त्या ठिकाणी होताना मला बघायला मिळते आकडे फार मोठे पण आज तो दिवस नाही याच्यावर नक्कीच उद्या परवा अजून अतिरिक्त माहिती सेबी पासून सगळी ही नक्कीच आपल्या समोर मांडेल पण आज विषय एम आय डी सीचा आहे सांगितलं ना माझे विरोधक राम शिंदे असतील त्यांना पाठबळ देणारे मंत्री महोदय दे उदय सामंत असतील तसंच देवेंद्र फडणवीस साहेब याच्यामध्ये उद्योग करत आहेत त्यांना उद्योग महाराष्ट्रामध्ये आणायला जमत नाही पण मंजूर असणारे एम आय डी सीमध्ये उद्योग करत ती एम आय डी सी थांबवणं मात्र त्या ठिकाणी जमतं गुजरातला मोठं करणं त्या ठिकाणी जमतं पण महाराष्ट्रातल्या युवांना तुम्हाला काम देता येत नाही एम आय डी सीचा जर तुम्ही अभ्यास केला गेल्या दोन वर्षामध्ये पस्तीस हजार कोटीची टेंडर त्या ठिकाणी दिली गेली या खोलामध्ये मी जाणार नाही जेव्हा योग्य वेळी आलेल ते मी बोलेलच जमिनीचा मुद्दा आहे बरंच काय आहे पण आज फक्त विषय माझ्या कर्जत जामखेडच्या एम आय डी सीचा आहे माझ्याबरोबर अनेक मतदारसंघामधल्या एम आय डी सी या प्रलंबित आहेत संध्या लाईक आवाज महाराष्ट्राचा